हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील लढतीचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. या मतदारसंघामध्ये बहुरंगी लढत होणार आहे. या मतदारसंघामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetty स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत. विद्यमान खासदार dhairyashil mane हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावरती पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तर Shivsena ठाकरे गटाने माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना मैदानात उतरवले आहे. वंचित बहुजन आघाडीकडून कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डी सी पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. गेली काही वर्ष हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही पक्ष पातळीवरती होत नाही. म्हणजे हा पक्ष विरुद्ध तो पक्ष किंवा हा नेता विरुद्ध तो नेता असं निवडणुकीचं स्वरूप राहिलेलं नाही. हातकणंगले लोकसभा निवडणुकीचं स्वरूप तसं पाहिलं तर साखर कारखानदारी विरुद्ध शेतकरी चळवळ असंच राहिलेलं आहे. या मतदारसंघामध्ये साखर कारखानदारी ही खूप मोठ्या प्रमाणात चालते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे एकूण सहा मतदारसंघ आहेत. त्यापैकी पाच विधानसभेच्या मतदारसंघावरती वर्चस्व असणारे आमदार हे साखर कारखानदार आहेत. तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवणारे इतर नेतेही बहुतांशी साखर कारखानदारच आहेत. ऊस उत्पादक शेतकरी या मतदारसंघात निवडणुकीमध्ये निर्णायक भूमिका बजावतात. या मतदारसंघामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चळवळ भक्कम केली आहे ती म्हणजे Raju Shetty यांनीच. दोन हजार नऊ साली या मतदारसंघामध्ये Raju Shetty विरुद्ध विद्यमान खासदार dhairyashil mane यांच्या मातोश्री निवेदिता माने असा सामना झाला होता. निवेदिता माने यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवली होती. या निवडणुकीमध्ये मतदारसंघातील सर्व साखर कारखानदार हे निवेदिता माने यांच्या बाजूने उभे होते. तरीही या निवडणुकीमध्ये निवेदिता माने यांचा पराभव झाला होता. दोन हजार चौदा साली या मतदारसंघामध्ये Raju Shetty विरुद्ध काँग्रेसचे नेते कल्लाप्पा आवाडे असा सामना झाला होता. या निवडणुकीमध्ये Raju Shetty यांना Shivsena भाजप युतीचा पाठिंबा होता. परंतु सर्व साखर कारखानदार हे यावेळी देखील कल्लाप्पा आवाडे यांच्या बाजूने होते, म्हणजेच Raju Shetty यांच्या विरोधातच होते. तरीही या निवडणुकीमध्ये कल्लाप्पा आवाडे यांचा पराभव झाला व Raju Shetty दुसऱ्यांदा या मतदारसंघामध्ये निवडून आले.
दोन हजार एकोणीस साली Raju Shetty हे काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाआघाडीमध्ये सहभागी झाले व तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुकीसाठी रिंगणात उतरले. यावेळेस Shivsena भाजप युतीकडून dhairyashil mane यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये काही साखर कारखानदार Raju Shetty यांच्या बाजूने होते. त्यामध्ये राष्ट्रवादीचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील किंवा शिराळा मतदारसंघातील मानसिंगराव नाईक यांचा समावेश होता. तरीही या मतदारसंघामध्ये आश्चर्यकारक निकाल समोर आला व Raju Shetty यांचा पराभव झाला. या निवडणुकीमध्ये dhairyashil mane विजयी झाले. या तिन्ही निवडणुकांचं जर ॲनालिसिस केलं तर एक गोष्ट लक्षात येईल की दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा यावेळेस कागदावरती अवघड वाटणारी लढाई देखील Raju Shetty सहज जिंकले होते. तर दोन हजार एकोणीसमध्ये कागदावरती अतिशय सोपी वाटणारी निवडणूक Raju Shetty हरले होते. याचं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये Raju Shetty यांच्यापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चळवळ काहीशी दुरावली होती. यातून बोध घेत Raju Shetty यांनी यावेळेस स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निवडणुकीमध्ये Raju Shetty यांच्याकडून प्रस्थापित साखर कारखानदारी विरुद्ध सर्वसामान्य शेतकऱ्यांची चळवळ अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आपणास दिसून येत आहे. Raju Shetty यांनी या निवडणुकीमध्ये प्रस्थापित साखर कारखानदारीच्या विरोधात टीकास्त्र सोडण्यास सुरुवात केली आहे. यामुळे प्रस्थापित साखर कारखानदार ॲक्शन मोडवरती आले आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, शिराळ्याचे आमदार मानसिंगराव नाईक हे सत्यजित पाटील यांच्यासाठी जीवाचे रान करत आहेत. तर दुसरीकडे शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघाचे आमदार विनय कोरे, इचलकरंजीचे आमदार प्रकाश आवाडे तसेच शिरोळचे आमदार राजेंद्र यड्रावकर dhairyashil mane यांच्या प्रचारामध्ये अग्रस्थानी आहेत. सत्यजित पाटील सरुडकर व dhairyashil mane यांच्या मागे साखर कारखानदारांची रसद आहे, तर Raju Shetty यांच्या पाठीमागे ऊस उत्पादक शेतकरी चळवळीचं पाठबळ आहे. आता या निवडणुकीमध्ये प्रस्थापित साखर कारखानदारीचा विजय होतो की सर्वसामान्य शेतकरी चळवळीचा विजय होतो हे बघणं रंजक ठरेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.